नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांती निमित्त तिळाची वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. तर हे आहेत एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. जेवढं तीळ असतील तेवढंच गूळ घ्यायचं. हे थोडंसं अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा कमी आहे सुकं खोबरं, तो ऑप्शन आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तर चालू शकतं. अर्धी वाटी आहेत शेंगदाणे, ते मी बारीक क्रश करून घेणार मिक्सरला. हे तूप आहे आणि एक चमचा वेलची पावडर आहे. हे एवढं आता साहित्य लागणार आहे तिळाच्या वडीसाठी. आता आपण बनवायला घेऊया. आता आपण पहिले तीळ भाजून घेऊ. शेंगदाणे तर भाजलेलेच आहेत, तीळ भाजून घेऊ. तर हे तीळ मी गावरान तीळ आहेत, हे हे अनपॉलिशचे, पॉलिशचे नाही आहेत. पॉलिशचे एकदम पांढरे असतात, तर ह्याला टेस्ट असते. हे अनपॉलिशचे तीळ आहेत. तर एक वाटी मी तीळ घेतले आहेत, ते आता भाजून घेते. बारीक गॅसवर दोन तीन मिनटं लागतात भाजायला, जास्त वेळ लागत नाही, पण बारीक गॅसवर भाजायचे. जर गॅस मोठा ठेवला तुम्ही फास्ट तर खाली करपू शकतात तीळ, म्हणून बारीक गॅसवर तडतड आवाज येईपर्यंत भाजायचे. आता हे तीळ पण भाजले आहेत चांगले, बघा तडतड त्यांचा आवाजही येतो. तर मी आता हे काढून घेते, आवाज येतो. हे अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, ते भाजलेच आहेत, पण थोडेसे अजून खमंग होण्यासाठी मी थोडे अजून भाजते, थोडेसे गरम करते. ते आता मी मिक्सरला पावडर करून घेणार त्याची. पावडर म्हणजे थोडंसं क्रश असेल, जाडसर. हे तीळ भाजले आहेत, थंड पण झाले. त्याच्यात मी मिक्सरला लावून पा थोडे बारीक करून घेते, जास्त बारीक नाही करायचे, थोडे जाडसरच असे, पण मिक्सरला फिरून घेते. आणि हे एक चमचा तीळ बाजूला ठेवले आहेत मी नंतर गार्निशिंगला टाकण्यासाठी. मी आता हे मिक्सरला मिक्सरला एकदम असं चालू मिक्सर नाही ठेवायचा, चालू बंद चालू बंद करून असं थोडीशी जाडसर पावडर करायची. आणि मी जरा फिरून घेतले. एकसारखे जर मिक्सर फिरवत राहिला तर त्यातून तेल रिलीज होतं, तेल सुटतं. म्हणजे बघा जाडसर याच्यात तीळ पण आहेत अजून अशी, तर ही जाडसर अशी पावडर करून घेतली. आता मी शेंगदाणे बारीक करून घेते. आता शेंगदाणे पण मी जाडसर असे बारीक करून घेते, एकदम बारीक नाही पावडर करायची, ते पण जाडसर ठेवायचे.
शेंगदाणे पण आहे बघा, खिचडीला आपण कसे बारीक करतो तसे जाडसर थोडंसं ठेवलेलं आहे कूट. मध्ये मध्ये शेंगदाण्याचे तुकडे पण आहेत, तर तसे दाताखाली छान लागतात ते. हे असे जाडसर कुटून घेतलेलं आहे बघा. आता आपण वडी बनवायला घेऊ. तर कढई ठेवली आहे गॅसवर, तर मी टाकते एक चमचा तूप टाकते. हे तूप टाकलं आहे. आता त्यात टाकणार आहे मी हे गूळ.
गूळ कुठला आहे?
गूळ हे आपलं साधंच आहे, म्हणजे चिक्कीचं नाही आहे. चिक्कीच्या गुळाने जास्त चिकट होतात,
आणि कडक होतात ना?
हां कडक होतात आणि फार असे चिकचिक होतात असे, म्हणजे ओले ओलसर असे लागतात चिकट हाताला. तर हे साधंच गूळ घेतलं आहे मी, चिक्कीचं नाही आहे. तर त्यात दोन चमचे जरा पाणी टाकू, जरासं किंचित पाणी टाकायचं गूळ वितळण्यासाठी, म्हणजे लवकर वितळण्यासाठी गूळ. आता आपण या ताटामध्ये वडी थापणार ना, त्याला आपण तूपने ग्रीसिंग करून घेऊ. तूप लावू चारी बाजूला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे वडी चिटकत नाही पटकन निघण्यासाठी. हे गूळ ते आता वितळत आहे बघा, थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे अजून, म्हणजे पातळ आहे एकदम. थोडं अजून पाच मिनटं ते उकळू दे चांगलं, गूळ शिजू दे आतमध्ये. आता आपण पाक हा झाला की चेक करूया. पाक एकदम घट, जास्त पण तार असा नाही याचे पाक करायचा. आपण पाण्यात टाकून एक दोन थेंब पाण्यात टाकून असं गोळी बंद झाला की बघू, असं गोळा व्हायला पाहिजे बघा, आणि पटकन पाण्यातून निघाला पाहिजे ते असं बघा. तर आता पाक आपला झालेला आहे बघा, गोळी होते. आता तीळ टाकते. तर हे शेंगदाण्याचा कूट केला होता तो जाडसर, आणि थोडंसं खोबरं टाकूया सुकं. त्याचबरोबर ही वेलची पावडर आणि एक चमचा मी वरतून तूप टाकणार आहे.
आता आपण हे झालेलं आहे सगळं. आता आपण ताटात काढून घेऊ थापायला वडी. त्या ताटात मी काढून घेते. हे अख्खे तीळ टाकले, खोबरं टाकलं. ते आता हे थापून झालेलं आहे. ते बघा, तर गरम गरमच असते वी आपण वड्या पाडून ठेवायच्या. नंतर तुम्ही का वड्या अशा अलगद काढलात तरी नंतर चालतात, पण फक्त गरम असते वी अशा वड्या पाडून ठेवायच्या, अशा चीर देऊन ठेवायच्या, कारण नंतर मग ते असे चीर देते विना तुटतात.
बघा मंडळी, खुसखुशीत अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी झाली कमेंट करून जरूर सांगा.